श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. तीनशे पासष्ट दिवसांपैकी एकच रात्र मोठी असते, ती म्हणजे महाशिवरात्री. ही रात्र एवढी मोठी का असते, या रात्रीचं एवढं विशेष महत्त्व का आहे आणि त्या रात्री आपण जागरणही करतो तर ते का करतो आणि याला महाशिवरात्रीच असं का म्हटलं जातं? तर आज आपण या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीबद्दलचं जे काही महत्त्व आहे ते जाणून घेणार आहोत. महाशिवरात्र का साजरी करतो तेच मी तुम्हाला सांगणार आहे. या पाठीमागच्या पौराणिक कथा काय आहेत हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिली गोष्ट, महाशिवरात्र म्हणजे शिव आणि पार्वतीचा विवाह, सगुण रूपाची कथा. आता पहिली कथा म्हणजे कथेची सुरुवात होते भगवान शिवांच्या पहिल्या पत्नी सती यांच्यापासून. जेव्हा सतीने आपल्या वडिलांच्या यज्ञात स्वतःचा देह अर्पण केला तेव्हा भगवान शिव अत्यंत दुःखी झाले होते. त्यांनी जगाचा त्याग केला आणि हिमालयात जाऊन दीर्घ समाधी घेतली. शिव आता केवळ वैरागी झाले नव्हते, ज्यांना संसाराशी काहीही घेणं देणं नव्हतं, तर असे ते होते. त्याच वेळी हिमालयाचा राजा हिमालय आणि राणी मैना यांच्या पोटी देवी आदिशक्तीने पार्वती म्हणून जन्म घेतला. पार्वतीला बालपणापासूनच माहीत होतं की तिचे मन शिवात रमले आहे. नारद मुनींनी पार्वतीला सांगितले की जर तुला शिवपती म्हणून हवे असतील तर तुला कठोर तपश्चर्या करावी लागेल. एक राजकुमारी असूनही पार्वतीने राजवाडा सोडला आणि जंगलात तपश्चर्या करायला सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी फळं खाऊन उपवास केला, नंतर फक्त पानं खाल्ली म्हणून त्यांना अपर्णा हेही नाव पडलं होतं. शेवटी त्यांनी अन्न पाणी पूर्णपणे सोडलं. तिच्या या तपाने संपूर्ण ब्रह्मांड हादरलं होतं, पण महादेव आपल्या समाधीत स्थिर होते. पार्वतींची भक्ती किती खरी आहे हे पाहण्यासाठी महादेव एका बटू ब्राह्मणाचे रूप घेऊन तिथे आले. त्यांनी पार्वतीसमोर शिवाची निंदा करायला सुरुवात केली. ते म्हणाले, त्या भस्म फासणाऱ्या, गळ्यात साप असलेल्या आणि स्मशानात राहणाऱ्या वैराग्याशी तू लग्न का करतेस? हे ऐकून पार्वती अत्यंत क्रोधित झाल्या आणि त्यांनी त्या ब्राह्मणाला तिथून जाण्यास सांगितले. त्या म्हणाल्या की माझे मन केवळ शिवात आहे, मग ते रूप कसंही असो. पार्वतीची ही अढळ भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले आणि आपल्या खऱ्या रूपात प्रकट झाले. त्यांनी पार्वतीचा स्वीकार केला. ज्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह संपन्न झाला ती तिथी होती माघ वद्य चतुर्दशी, म्हणजेच महाशिवरात्री. म्हणूनच आपल्याला या महाशिवरात्रीची रात्र एवढी मोठी वाटते, म्हणजे मोठी असतेच. आणि या दिवसाचं हे महत्त्व आहे, आपल्या शिव पार्वतीचा लग्न जो आहे, जो विवाह सोहळा आहे, त्या रात्री संपन्न झाला.
आणि म्हणूनच आपण ती महाशिवरात्री म्हणून साजरी करतो. पार्वतीची कथा आपल्याला शिकवते की जर आपला संकल्प दृढ असेल तर आपण ईश्वरालाही प्राप्त करू शकतो. ही कथा म्हणजे केवळ एका स्त्री आणि पुरुषाचा विवाह नाही, तर ती आत्मा आणि परमात्मा यांच्या मिलनाचा सोहळा आहे. निराकार असणारे शिव या दिवशी सगुण रूपात आले, म्हणून भक्त त्या दिवशी त्यांच्या मूर्तीची आणि फोटोची मनोभावे पूजा करतात. तर हजारो वर्ष तपश्चर्या केली तेव्हा कुठे महादेव प्रसन्न झाले. आजही महाशिवरात्रीला जे भक्त मनोभावे उपवास करतात त्यांना त्यांच्या इच्छित जोडीदाराचा आणि सुखी संसाराचा आशीर्वाद मिळतो. आता दुसरी कथा म्हणजे समुद्र मंथन म्हणजे हलाहल, विष आणि निळकंठ. तर समुद्र मंथनाची सुरुवात प्राचीन काळी दुर्वासा ऋषींच्या शापामुळे स्वर्गातील ऐश्वर आणि शक्ती नष्ट झाली होती. दुर्वासा ऋषी हे शापासाठी प्रसिद्ध ऋषी होते, कारण त्यांना अत्यंत प- भयानक पद्धतीने राग यायचा आणि ते त्या क्रोधापोटी पटकन शाप देऊन जायचे. तर ते गमावलेले वैभव आणि अमृत म्हणजे अमरत्व प्राप्त करण्यासाठी देव आणि दानवांनी मिळून समुद्र मंथन करण्याचं ठरवलं होतं. या मंथनासाठी मंदार पर्वत रवी म्हणून आणि वासुकी नाग दोरी म्हणून वापरला गेला होता. समुद्र मंथनातून अनेक रत्ने बाहेर आली, पण त्याच वेळी समुद्रातून अत्यंत अत्यंत जहाल आणि भयंकर असे हलाहल नावाचं विष बाहेर पडलं, ज्या विषांच्या वाफामुळे आणि ज्वाळांमुळे संपूर्ण सृष्टी होरपळू लागली. देव आणि देव, दानव आणि मानव सर्वांचेच प्राण धोक्यात आले. ब्रह्मा आणि विष्णू हे देखील हे विष रोखू शकले नाहीत. आता सृष्टीचा विनाश थांबवण्यासाठी सर्व देव कैलास पर्वतावरती गेले आणि त्यांनी महादेवांना प्रार्थना केली. महादेव हे लय करणारे देव असले तरी ते अत्यंत दयाळू म्हणजे भोलेनाथ आहेत आपले. सृष्टीला वाचवण्यासाठी त्यांनी स्वतः ते विष प्राशन केले, ते विष प्राशन करण्याचे मान्य केले. महादेवांनी ते विष हाताच्या तळव्यावर घेतले आणि पिऊन टाकले. मात्र ते विष पोटात गेले असते तर सृष्टीचा अंत झाला असता. म्हणून माता पार्वतीने महादेवांचा कंठ म्हणजे जो गळा असतो तिथेच त्यांचा हात लावून ठेवला, जेणेकरून विष पोटात उतरणार नाही त्यांच्या त्या प्रेमाच्या शक्तीमुळे. त्या विषाच्या तीव्रतेमुळे महादेवांचा कंठ जो आहे तो निळा पडला आणि तेव्हापासूनच आपण त्यांना नीलकंठ, ज्यांचा कंठ निळा आहे असा, हे नाव पडले. आता महाशिवरात्रीचा याच्याशी काय संबंध आहे, तर विषाचा दाह इतका प्रचंड होता की महादेवांच्या शरीराचे तापमान वाढू लागले. त्यांना शांत करण्यासाठी आणि जागृत ठेवण्यासाठी सर्व देवांनी रात्रभर महादेवांवर जलाभिषेक केला, बेलपत्र अर्पण केले आणि भजन कीर्तन केले. ज्या रात्री हा सर्व प्रकार घडला आणि सृष्टी संकटातून मुक्त झाली ती रात्र म्हणजे सुद्धा महाशिवरात्री असं म्हटलं जातं. तर त्रास सोसून दुसऱ्यांकडे रक्षण कसे करावे हे शिव आपल्याला शिकवतात. विष हे आपल्या मनातील राग, द्वेष आणि लोभ यांचं प्रतीक आहे. शिव शिवाने ते कंठात अडकवले याचा अर्थ आपणही आपली नकारात्मकता बाहेर न टाकता, दुसऱ्याला न त्रास देता ती नियंत्रणात ठेवायला हवी. आजही आपण महाशिवरात्रीला शिवांना पाणी आणि दूध अर्पण करतो. त्यामागचे त्या विषाचा दाह शांत करणे हाच मूळ उद्देश असतो. जर महादेवांनी ते विष पिलं नसतं तर आज हे जग नसतं. म्हणूनच आपण त्यांना महादेव म्हणतो. संकटात घाबरून न जाता जे जगाच्या कल्याणासाठी उभा राहतं तेच खरं शिवतत्व आहे. आता तिसरी गोष्ट म्हणजे लिंगोद्भव, म्हणजे अग्निस्तंभाचे प्रकटीकरण. ब्रह्मा आणि विष्णूमधील श्रेष्ठतेचा वाद. शिवपुराणानुसार सृष्टीच्या आरंभी एकदा भगवान ब्रह्मा म्हणजे सृष्टीचे निर्माते आणि भगवान विष्णू सृष्टीचे पालन करते यांच्यात एक वाद निर्माण झाला. तो वाद असा होता की या विश्वात सर्वात श्रेष्ठ कोण? ब्रह्मदेव म्हणत होते की त्यांनी सृष्टी निर्माण केली म्हणून ते सृष्टी श्रेष्ठ आहेत, तर विष्णुदेव म्हणत होते की ते सृष्टीचे रक्षण करतात म्हणून ते श्रेष्ठ आहेत. हा वाद इतका वाढला की त्यामुळे युद्धाची परिस्थिती निर्माण झाली होती. दोघांमधील वाद मिटवण्यासाठी भगवान शिव तिथे एका विशाल अग्निस्तंभाच्या म्हणजे ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले. हा स्तंभ इतका अफाट होता की त्याचा वरचा भाग आकाशाच्या पार होता आणि खालचा भाग पाताळाच्या खाली. या अग्निस्तंभाचे टोक कोणाला सापडते तोच श्रेष्ठ ठरेल असे त्यांनी ठरवले असे ठरले. आता भगवान विष्णूंनी वराह रूप धारण करून स्तंभाचा शेवटचा भाग मूळ म्हणजे शोधण्यासाठी पाताळाच्या दिशेने गेले आणि भगवान ब्रह्मा हंसरूप धारण करून स्तंभाचे वरचे टोक शोधण्यासाठी आकाशाच्या दिशेने गेले. हजारो वर्षे शोध होऊनही दोघांनाही यश आले नाही. भगवान विष्णू परत आले आणि त्यांनी प्रांजळपणे कबूल केले की मला अंत सापडला नाही, पण ब्रह्मा ब्रह्मादेवांनी खोटे बोलण्याचे ठरवले. त्यांना वाटेत भेटलेल्या केतकीच्या फुलाला खोटी साक्ष देण्यासाठी सोबत घेतले आणि सांगितले की मला टोक सापडले आहे. ब्रह्मदेवांचे खोटे बोलणे ऐकून भगवान शिव त्या अग्निस्तंभातून प्रकट झाले. त्यांनी विष्णूंच्या सत्यवचनावर प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद दिला. मात्र खोटे बोलल्यामुळे त्यांनी ब्रह्मदेवांना शाप दिला की तुमची पूजा पृथ्वीवर कुठेही होणार नाही. तसेच खोटी साक्ष देणाऱ्या केतकीच्या फुलालाही शिवपूजेतून वर्ज्य केले जाते. त्या रात्री भगवान शिव या विशाल अग्निस्तंभाच्या रूपात प्रकट झाले. ती रात्र म्हणजे सुद्धा महाशिवरात्री. याच दिवशी शिव निराकार म्हणजे अग्निस्तंभ रूपातून साकार रूपात आले, म्हणून या दिवसाला लिंगोद्भव असेही म्हटलं जातं. आणि केतकीचं फूल जर तुम्ही शिवलिंगाला अर्पण केलं तर शिवलिंग खंडित होतं, महादेव अत्यंत क्रोधित होतात असंही म्हणतात. असंही मान्यता आहे की केतकीचं फूल महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करण्यासाठी सक्त मना आहे, कारण त्यामुळे लिंग खंडित होतं आणि तुमची पूजा कधीही संपन्न होत नाही. उलट त्या उलट महादेव जे आहे ते आपले अत्यंत क्रोधित होतात आणि त्यामुळे पृथ्वीचं संतुलनही हलू शकतं. आता ही कथा आपल्याला सांगते की कोणासमोरही श्रेष्ठत्व श्रेष्ठतेचा गर्व करू नका. जेव्हा ब्रह्मा आणि विष्णूंसारख्या देवांनाही शिवाचा अंत सापडला नाही, जिथे आपण मानव तर खूप सामान्य आहोत. म्हणूनच महाशिवरात्रीला शिवासमोर नतमस्तक होऊन आपला अहंकार अर्पण करायचा असतो. पहिली कथा सांगितली विवाहाची, प्रेम आणि समर्पणाची. दुसरी कथा सांगितली नीलकंठाची म्हणजे त्याग आणि सेवेची. आणि तिसरी कथा सांगितली लिंगोद्भवाची, सत्य आणि अनंतताची. तर आता तुम्ही महाशिवरात्रीला कोणत्या गोष्टी करू शकता, पूजा करू शकता किंवा व्रत करायचे असेल कोणाला तर ते करू शकता, याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि महादेवांसमोर हात जोडून उपवासाचा संकल्प करायचा आहे. महाशिवरात्रीचा उपवास दोन प्रकारे केला जातो. एक निराहार म्हणजे फक्त पाणी पिऊन आणि दुसरा फलाहार म्हणजे फक्त फळे, दूध किंवा साबुदाणा, वरीचे तांदूळ खाऊन. केवळ अन्न त्यागणं म्हणजे उपवास नसतो, तर या दिवशी कोणाबद्दलही वाईट विचार करायचा नाही, कोणालाही वाईट बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही, राग करायचा नाही, याला खरा उपवास म्हणतात. आणि त्या दिवशीपासून तुम्ही संकल्प सुद्धा केला पाहिजे की पूर्ण तुमच्या जीवन म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये तुमच्याकडून या गोष्टीही झाल्या नाही पाहिजे. आता शिवपूजेची मांडणी, अभिषेक कसा करायचा? शिवपिंडीवरती अभिषेक करताना ओम नमः शिवाय हा हा मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला दूध, सुख शांतीसाठी दुधाचा अभिषेक करायचा आहे. वाणीत गोडवा येण्यासाठी मधाचा अभिषेक करायचा आहे. आरोग्यासाठी दह्याचा अभिषेक करायचा आहे आणि मनशुद्धीसाठी तुम्हाला शुद्ध पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आता बेलपत्र, शिवाला नेहमी उलटे बेलपत्र अर्पण करायचे आहे, म्हणजे चिकट बाजू पिंडीला स्पर्श करेल अशी. बेलपत्र फाटलेलं नसावं. बेलपत्री आपण कशी अर्पण करतो, जेव्हा तीन पाने त्याला असतात अशीच तुम्हाला बेलपत्री अर्पण करायची आहे. पांढरी फुले, महादेवांना पांढरी फुले उदाहरणार्थ धोत्रा, मोगरा अत्यंत प्रिय आहे, जो आपण महाशिवरात्रीला किंवा सोमवारच्या दिवशी ह्या फुलांचा किंवा हा अभिषेक आपण करतच असतो. तर महाशिवरात्रीच्या रात्रीचे चार भाग म्हणजे प्रहर केले जातात. शक्य असल्यास प्रत्येक प्रहरात शिव शिवांची पूजा किंवा नामस्मरण करावं. पहिली रात्र म्हणजे संध्याकाळी सहा ते नऊ दुधाने अभिषेक करायचा आहे. दुसरी रात्र म्हणजे नऊ ते बारा दह्याने अभिषेक करा. तिसरी रात्र म्हणजे बारा ते तीन तुपाने अभिषेक करा आणि चौथी रात्र म्हणजे पहाटे तीन ते सहा मध आणि गंगेच्या पाण्यानं तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता या रात्रीचं जागरण आणि ध्यान, या रात्री झोपण्याऐवजी जागर करावा. शास्त्रानुसार या रात्री पाठीचा कणा ताट ठेवून बसल्यानं नैसर्गिक ऊर्जेचा फायदा सुद्धा शरीराला मिळतो. शांत ठिकाणी बसून दहा पंधरा मिनिटे तुम्हाला ध्यान करायचं आहे. आता वाचन आणि श्रवण, शिवलीलामृत ग्रंथाचा अकरावा अध्याय वाचण्याचं या दिवशी विशेष महत्त्व आहे. हा अध्याय वाचल्यानं तुमच्या आयुष्यातील येणारी जी संकट आहेत ती सगळी दूर होतात.
आता या दिवशी तुम्हाला काय करायचं नाहीये. आता या <coughs> दिवशी केतकीचं फूल, शिवाला कधीही केतकीचं फूल वाहू नका, कारण मी तुम्हाला कथेतही सांगितलं आहे ते वर्ज्य आहे. हळद आणि कुंकू, शिवपिंडीवरती हळद कुंकू वाहू नका, त्याऐवजी भस्म किंवा पांढरे चंदन वापरायचं आहे. आणि अपूर्ण प्रदक्षिणा, शिवपिंडीची प्रदक्षिणा नेहमी अर्धीच केली जाते. सोमसूत्राला ओलांडायचं नाही, प्रदक्षिणा घालताना तुम्हाला सोमसूत्राला ओलांडायचं नाही, तिथूनच तुम्हाला मागं फिरायचं आहे. तर तुम्हाला महाशिवरात्रीबद्दल एवढ्या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत, काय टाळायचं आहे मी तुम्हाला तेही सांगितलं आहे. तर महाशिवरात्री म्हणजे स्वतःच्या आत असलेल्या शिवतत्वाला जागृत करण्याची वेळ आहे. उपवास करा, नामस्मरण करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इतरांशी प्रेमाने वागा, कारण प्रत्येक जीवामध्ये शिव दडलेला आहे, प्रत्येक चराचरामध्ये शिवाचा वास आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांशी प्रेमाने वागा, सर्वांचा आदर करा, लहान थोरांना आदर द्या, सर्वांचा सन्मान करायला शिका. आणि या दिवसापासून तुम्हाला संकल्पसुद्धा करू शकता की तुमच्या आयुष्यात तुम्ही कधी खोटं बोलणार नाही, रागद्वेष करणार नाही, दुसऱ्यांबद्दल निगेटिव्ह विचार करणार नाही. या दिवशी तुम्हाला सगळ्या गोष्टींचा या संकल्प करायचा आहे आणि त्या तुम्हाला आचरणात सुद्धा आणायच्या आहे. फक्त संकल्प करून उपयोग नाही, तर त्या तुम्हाला आचरणात सुद्धा आणाव्या लागतील. तर ही होती आपल्या महाशिवरात्रीची कथा. मी त्याच्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती सांगितलेली आहे. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली, याबद्दलची माहिती कशी वाटली ही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ.